मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया. आनंदिले मन प्रेम पाझरते लोचन, मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया. तुका म्हणे आडे जीवे नरेचे वेगळे, मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया. समचरण सरोजं सांद्रनीलाबुदाभं जगननेतपानं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदय धवलासं विठ्ठलं चिन्तयामि.
पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका कलावज्ञ जीवो धरार्थावतारो कलंकांश तेजोधिकामोदिवक्त्रं कलानीशपादापनुदार्वदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदे.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अध्यत्र जननी देवाची. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. विठाला. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. प्रस्तुत प्राप्त रूपी प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग. ज्ञान म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज, प्रेम म्हटल्यानंतर नामदेव महाराज, शांती म्हटल्यानंतर शांती ब्रह्म एकनाथ महाराज आणि वैराग्य म्हटल्यानंतर जगद्गुरु जगतवंदिनी देहूचे संत. अवघ्या महाराष्ट्राचा दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कीर्तनामध्ये येऊन बसायचे, कीर्तन ऐकायचे. विशेष ज्यांच्या नावाने यम सुद्धा कापतात असे असणारे तुकोबाराय. आणि याच तुकोबारायांचा आज आपण चार चरणाचा अभंग सेवे करता निवडलेला आहे. विठाला. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा की आज.